हॅलो फ्रेंड्स, मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचं जेवण वगैरे सगळं झालेलं होतं आणि भांडे राहिलेले होते. सगळे कामं करत असताना भांडे माझे राहूनच गेलेले होते. तर चल म्हटलं किचन क्लीन केल्याशिवाय काही आपल्याला चांगलं वाटत नाही आणि भांडे वगैरे तसेच ठेवून काही करमत नाही. तर मग मी भांडे वगैरे घासून घेतले आणि सगळी घासाचीच होती माझी आज. तर सगळं किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि पृथ्वा माझ्याशी बोलत होती आणि मला दळणही करायचं होतं आज, कारण की लाईनचं काही भरोसा नाही आमच्याकडे. म्हणजे असं दोन दोन दिवस वगैरे लाईनचं लोड शेडिंग लोड शेडिंग कसलं म्हणा, पावसा थोडाफार पाऊस आला की लाईनच येत नाही. त्यामुळे मग माझ्याकडे पीठ वगैरे नव्हतं, तर मग मी दळण वगैरे करून घेतलं आणि नंतर घेतलं मग किचनच्या खालचे जे हे स्टँड आहे ना ते खूपच खराब झालेले होते आणि खूप धूळ बसते, कारण आमच्याकडे वालपुट्टी वगैरे केलेली नाही आहे ना. असंही आपण झाडझूड वगैरे करतो तेव्हा खूपच याच्यावर धूळ बसते. तर चला म्हटलं आज आपण याला क्लीनच करून घ्यावं, म्हणजे वेळ होता माझ्याकडे. आणि नंतर मग पृथ्वाची सोळा तारखेपासून स्कूल लागणार आहे, तर मग तिची तयारी वगैरे तिकडून आल्यानंतर होमवर्क वगैरे तर माझं काही होणार नाही म्हटलं. त्यामुळे मग मी क्लीन करण्यासाठी घेतले. हे जे स्टीलचं स्टँड आहे ना यामध्ये मी कांदे वगैरे लसूण वगैरे ठेवत असते. आणि नंतर मग प्लॅस्टिकचे दोन स्टँड आहे, जे छोट्या मोठ्या गोष्टी असते ते या प्लॅस्टिकच्या स्टँडवर ठेवत असते. म्हणजे आमच्याकडे ट्रॉले वगैरे नसल्यामुळे अशा स्टँड घेतले होते मी. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असते ना आपलं पोळपाट बेलणं वगैरे आणि भरपूर गोष्टी, तिखट मिठाचा डबा वगैरे असा वर किचन ओट्यावर ठेवण्यापेक्षा मी मग या स्टँडवर ठेवत असते. परंतु खूपच धूळ बसते, तर मग मी वारंवार याला स्वच्छच करत राहत असते. तर मग मी याला मस्त असं घासून वगैरे घेतलं डिटर्जंटनी आणि नंतर मग मी उन्हात वाळवायसाठी ठेवलं. म्हणजे उन्हात वाळवल्यानंतर ना पुसायची वगैरे गरज राहत नाही आणि मस्त असं क्लीनही होऊन जाते. तर मग मी वाळण्यासाठी बाहेर ठेवलं आणि माझी पृथ्वा ना व्हिडिओ घेत होती आणि माझ्याशी गोष्टी करत होती की मम्मी माझी स्कूल चालू झाल्यानंतर तुझा व्हिडिओ कोण घेणार गं. तर मग मी म्हटलं ट्रायपॉडने घेईन, तर हो म्हणे इतका सुंदर व्हिडिओ तुझा कोणीच घेणार नाही, ट्रायपॉडने पण होणार नाही, अशी ती माझ्याशी बोलत होती. आणि नंतर मग राहिला सुला पसारा मी पूर्ण काढून घेतली. लोणच्याची भरणी वगैरेही मला धुवायची होती, कारण याच्यानंतर मला लोणचं करायचं आहे थोडं आणि त्यामध्ये थोडंफार शिल्लक होतं ते मी एका भरणीमध्ये काढून घेतलं. आणि नंतर मग झाडून हे पूर्ण असं क्लीन करून घेतलं, कारण जाडे वगैरे ना असं ओला कापड लावला की निघणार नव्हते, त्यामुळे मग मी झाडून पूर्ण क्लीन करून घेतलं जाडे वगैरे. आणि आधी निरमाच्या पाण्याने पूर्ण स्वच्छ पुसून घेतलं आतमधून पूर्ण. आणि नंतर मग एका स्वच्छ पाणी वगैरे घेऊन नंतर परत मी एकदा क्लीन करून घेतलं. आणि आता मी त्याच्या आधी जेव्हा मी क्लिनिंग केली होती ते तेव्हा मी पोस्टर वगैरे त्याच्या खाली टाकले होते, परंतु ते पोस्टर घसरतच होते त्या स्टँडच्या खाली. तर आता मी काही पेपर वगैरे याच्यामध्ये टाकणार नाही आहे. आणि जे पसारा होता ना ते म्हणजे भरपूर असा कामाचाही होता आणि काही कामाचाही नव्हता. तर मग मी त्यातलं भर बऱ्याच गोष्टी अशा काढून टाकल्या. म्हणजे आपलं कसं असतं ना की घाई घाई आलं की मी त्याच्यातच ठेवून देत असते, म्हणजे असं वेळ वगैरे नसला तेव्हा. तर भरपूर गोष्टी जमा झाल्या होत्या त्यामध्ये, जे मला उपयोगाच्या होत्या ते मी घेतल्या. आणि नंतर मग ज्या माझ्या उपयोगाच्या वस्तू नव्हत्या ते मी बाजूला काढून ठेवल्या आणि भरपूर पसारा झाला होता, तर मला करमतच नव्हतं. दोन तीन दिवसापासून मनावर घेत होती की चला आता हे कॉर्नर वगैरे स्वच्छ करावं लागणार, परंतु मला वेळही भेटत नव्हता. आणि मग आपल्याला कसं काम वगैरे झालं की थोडा आराम वगैरे करावं वाटतं, तर मग माझा काही हे होतच नव्हतं. आणि दुपारचे भांडे वगैरे घासणं झाले होते ते मी लावत होती. मला भांडे वगैरे घासायला काही वाटत नाही, परंतु लावायचा एवढा कंटाळा येतो ना, म्हणजे असं खूपच कंटाळा येतो. मी तसे भरून ठेवते खूप वेळ. तर चल म्हटलं आता पूर्ण किचनच क्लीन करत आहे, तर भांडे वगैरे लावून घ्यावं आणि झाडझुडही करावं लागते, कारण खूप ते पसारा जेव्हा काढला होता आणि झाडू वगैरे मारला होता ना, तर खूपच धूळ पर पडलेलं होतं. तर झाडू मारून परत पोछा मारायचा होता मला किचनमध्ये. तर मग असे मी भांडे वगैरे लावून घेत होती आणि पृथ्वा माझ्याशी गप्पा करत होती. आणि शेजारच्या ताई पण आल्या होत्या, त्या म्हणत होत्या की व्हिडिओ कशाला घेते की तुझ्या मम्मीचा, त्याला काही माहीत नाही माझं यूट्यूबचं चॅनल वगैरे काही आयडिया नाही. तर पृथ्वा म्हणत होती की माझ्या मम्मीचा नंतर पाहिला व्हिडिओ कसं क्लीन केलं वगैरे तर मी घेत आहे म्हणून. माझी मुलगीही खूप हुशार आहे बोलण्यामध्ये, तर त्यांना तशी घुमवत होती ती. आणि त्या ताईला काही आम्ही व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण कसं बाबा कोणाची परमिशन नसताना कोणाला काही व्हिडिओमध्ये वगैरे घ्यावं नाही. आणि नंतर मग मी पोछा वगैरे करून घेतला. पूर्ण असं क्लीन वाटत होतं, म्हणजे स्वच्छ किचन झालेलं होतं. दोन तीन दिवसापासून काही मला करमत नव्हतं, कारण कसं पंधरा दिवसाआधी वगैरे मी क्लीन केलं होतं एकदा, परंतु हे वारंवारच क्लीन करावं लागते. आणि न मध्येच ना एका माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला होता, ती म्हणत होती की काय करत आहे गं, तर तिला म्हटलं किचनची क्लिनिंग करत आहे. तर ती म्हणते तुझं तेच चालू असतं म्हणे क्लिनिंग वगैरे करणं. तर मी म्हटलं अगं करावंच लागते ना लेडीजला नाही का अशा गोष्टी, म्हणजे असं स्वच्छ वगैरे आपलं घर असलं ना तर आपल्यालाच बरं वाटते. तर ती म्हणते की तुझं घर स्वच्छच असते ना नेहमीच. अगं म्हटलं नाही मी करते म्हणून राहते. तर चल म्हटलं फोन ठेव, कारण मला पूर्ण क्लीन वगैरे करून घ्यायचा आहे आणि पसाराही लावायचाच राहिलेला आहे माझा. तर नंतर कॉल करते. मग ठेवून दिला फोन तिचा आणि घेतलं मग हे लावायसाठी प्लॅस्टिकचे स्टँड. तर मी थोडी कन्फ्युजच झाली होती की कसं वगैरे आहे म्हणून. आता नेहमीच लावतो, परंतु कसं असते कधी कधी होऊन जाते ना. आणि छोटे मोठे हे पाईप आहे, म्हणजे असं एकसारख्या साईजचे नाही आहे, दिसते असे सारखेच, परंतु कसं कुठं वेगळे लागते ना कुठं वेगळे लागते. तर मग मी अशा प्रकारे हे स्टँड वगैरे लावत होते. तर पृथ्वा म्हणत होती का गं मम्मी तूच तर काढला आणि तुला आठवत नाही का कुठं काय लावायचं. तर माझी मुलगी तर एवढी हुशार आहे ना, तर मी म्हटलं अगं मला आठवते, परंतु कधी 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 विसरते नाही का आता वयानुसार, असं तिला मी म्हणत होती. तर हो का म्हणे, तू म्हातारी झाली का, पा बघा पटकनच बोलते ती. माझी खूप हुशार मुलगी आहे. कधी तिला व्हिडिओमध्ये मी बोलायला वगैरे लावणार ना तर इतकी सुंदर बोलते, पण लाजाळूच खूप आहे ती, व्हिडिओमध्ये समोरच येत नाही. मी तिला असं अधूनमधून घेत असते कधी. आणि मग नंतर ना हे स्टँड वगैरे लावून घेतलं आणि जेवढा पसारा लावून घेतला तर खूप असं प्रसन्न वातावरण झालेलं होतं, म्हणजे क्लीन क्लीन वाटत होतं. किचनमध्ये कसं स्वच्छ सगळं असलं तरच चांगलं वाटते, नाही तर आपल्याला कसं निगेटिव्ह वाटतं थोडंसं, म्हणजे असं काम करायला वगैरे चांगलं वाटत नाही. सगळ्या गोष्टी वरच्या वर करावंच लागणार. माझा फ्रीजही आता धुवायला येणार, म्हणजे आलेलाच आहे, खूप खराब खराब झालेला आहे. तर मी एक दिवस क्ली फ्रीजही चांगलं क्लीन वगैरे करून घेते. आणि जे त्याचं वायसर वगैरे आहे ना ते थोडंसं कडक आलेलं आहे थंडपणामुळे, तर त्याच्यावर कोमट पाणी वगैरे टाकून घ्यावं लागते, म्हणजे चांगलं राहते ते. तर आता बघू आता ते याचा तर मुहूर्त निघाला, परंतु माझ्या फ्रीजचा मुहूर्त कधी निघते तर. आणि फ्रीजही मला क्लीन करून घ्यावाच लागणार आहे, कारण खूप दिवसाचा फ्रीज आहे माझा जुना तो आणि वारंवारच त्याला स्वच्छ करावं लागते. तर अशा प प्रकारे पूर्ण स्टँड वगैरे लावून घेतले आणि त्या ताई पण माझ्याशी गोष्टी सांगत होता, तर त्यांच्यामुळे माझं झालं. म्हणजे कसं दुपारी जेवणानंतर थोडीशी गुंगी वगैरे येतेच आपल्याला नाही का, तर हे असं कोणी गोष्टी सांगायला वगैरे असलं तर बरं वाटते. तर मी त्यांना बसा बसा म्हणत होती आणि त्यांच्यामुळे माझं कामही म्हणजे असं पूर्ण झालं. आणि असं मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण असं लावून घेतलं. आणि हे स्टँड मला काय स्वस्तच पडले होते, मी डीमार्टमधूनच आणले होते खूप दिवसाआधी, म्हणजे जेव्हा डीमार्ट आमच्याकडे यवतमाळमध्ये स्टार्ट झालं होतं तेव्हा, दोन एक वर्ष जवळपास झालेले आहे याला. आणि धुतल्यानंतर खूपच असे असं वाटतं की न्यूच घेतले आणि उपयोगात पडते आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी ठेवण्यासाठी, कारण ट्रॉल्या नसल्यामुळे. तर मग मी असं सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि मग पृथ्वाची घाई चालू होती की मम्मी मी आता म्हणजे खेळायसाठी जातो, तिची फ्रेंडही आली होती, तर चल म्हटलं पृथ्वा तू ट्रायपॉडला मोबाईल वगैरे लावून दे कॅमेरा आणि चल खेळायला जा. तर मग मी माझी मुलगी खेळायला चालली गेली आणि मी जास्त काही सामान आता ठेवलंच नव्हतं याच्यामध्ये, असा पसारा वगैरे लावून घेतला. आणि कसं वातावरणही खूप खराब आहे, तीन चार दिवस झाले पाऊस काही आम्हाला आला नाही. आम्हाला शेतामध्ये असं वाई वगैरे करायची होती आमच्या गावाकडच्या, परंतु पाऊसच येत नाही आहे. तर मग हिचे पप्पा ड्युटीला जा जात आहे एवढ्यात. आणि अशा प्रकारे माझी क्लिनिंग वगैरे स्वच्छ होऊन गेली. आणि नंतर मग पृथ्वा खेळायला गेली होती आणि ती स्टोअर रूममध्ये बसून चंगाष्टा खेळत होती. तर तिला म्हटलं की इकडे येऊन खेळ बाळ, कारण तिथं खूप गरम होते आणि फॅनही नाही आमच्या स्टोअर रूमला. तर ती काही ऐकतच नव्हती. तर अशा प्रकारे माझं स्वच्छ झालेलं होतं किचन. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.